वाहनातून होणारी मद्याची तस्करी रोखण्यात पिंपळनेर पोलिसांना यश आले आहे या कारवाईत वाहनासह सा सुमारे साडेतीन लाखांचा सा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे पिंपळनेर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की वाहन क्रमांक एम ए शून्य तीन एडब्ल्यू अडतीस त्र्याण्णव हो। या वाहनातून मद्याची चोरटी वाहतूक केली जात आहे त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला संशयित वाहन येताच पोलिसांनी वाहन अडविले चालकाला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली त्यानंतर पोलिसांचा संशय बळावला पोलिसांनी वाहनाची चौकशी केली असता यात एक लाख ब्याण्णव हजारांची विदेशी दारू आढळून आली या वाहनावरील चालक विनायक सकाराम राऊत राहणार सीताडी पाळा तालुका साक्री याला सदर मालाबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने सदर माल पिंपळणे येथील राकेश जाधव याच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले पोलिसांनी वाहनासह दारूसाठा असा एकूण तीन लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला या प्रकरणी दोघांविरुद्ध पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक विजय चौरे पीएसआय भूषण शेवाडे कांतीलाल अहिरे योगेश महाले रवींद्र सूर्यवंशी प्रवीण धनगर यांनी ही कामगिरी केली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे पिंपळनेर पोलीस स्टेशन आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अवैध दारू पत्ते जुगार यांच्यावर कारवाई करायचे आदेश होते त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वेगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडतीस त्र्याण्णव ही सामोऱ्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे सदर बातमी मिळतात आम्ही स्टाफसह सामोरे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली तिथे आढळून त्या गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनारेची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी ताब्यात आहे तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे मान्य पोलीस अपर पोलीस अधीक्षक सो धुळे व साखरी विभागाचे उपविभागीय अधिकारी पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले